सातारा जिल्ह्यातल्या कुठलं दाणीगाव, दानवली गावामध्ये हे चव्हाण कुटुंब राहतं आणि दोघंही त्या मुलाचे आईवडील वीटभट्टीवर काम करतात आणि मग ते मुलगा इकडे तिकडे जायला नको म्हणून त्याच्या पायाला रस्सीने बांधून ठेवला ठेवायचे आणि तो कर्णबधीर मूकबधीर आहे.
दाणवली.
मंगेश चिवटे, तुम्हीच बातमी दाखवली ना कोणी ती, आणि मंगेश चिवटे यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याचं आता आपण ऑपरेशन ज्युपिटरमध्ये करतोय कॉक्लिअर इम्प्लांटचं. आणि मुलगा जसे बाकी मुलं नॉर्मल असतात तसं देखील त्याला आम्ही नॉर्मल करण्याचा प्रयत्न करू. ऑपरेशनची जबाबदारी शिवसेनेने घेतलेली आहे. जवळपास अशी जी मूकबधीर मुलं आहेत किंवा ज्यांना छातीमध्ये जन्मतः छिद्र आहे अशी किती ऑपरेशन आपण केले?
बरोबर. तसे पाच हजार आणि हे अडीच हजार.
पाच हजार ती छिद्र आणि ही अडीच हजार मुलं मूक आणि कर्णबधीर यांच्यावर शस्त्रक्रिया मोफत करण्याचं काम आपल्या शिवसेना वैद्यकीय कक्षाने केलेलं आहे. आणि म्हणून या सर्व शस्त्रक्रिया न परवडणाऱ्या असतात, त्यामुळे शिवसेना हे काम गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय कक्षातून करते.
जबाबदारी श्रीकांत शिंदे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन नी त्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि आज त्या परिवाराला बघून समाधानही वाटतंय की आम्ही काहीतरी त्या परिवारासाठी करू शकलो. शेवटी सर्वसामान्य कुटुंबातली अशा प्रकारची मुलं किंवा अशा प्रकारचे परिवार जे आहेत त्यांना वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून असे दुर्धर आजार जे असतात किंबहुना न परवडणाऱ्या शस्त्रक्रिया ज्या असतात त्यांच्यासाठी आपलं वैद्यकीय कक्ष मेडिकल कॅम्पही लावतो आणि मग या कॅम्पमधून जे डायग्नोसिस होतं मग अशा प्रकारच्या ज्या काही शस्त्रक्रिया आहेत त्या देखील मोफत केल्या जातात आणि त्यामुळे सर्वसामान्याला दिलासा मिळतो. त्यामुळे आम्हाला त्याचंच एक समाधान आहे की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये तर मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास चारशे कोटीच्या वर आपण अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या. सत्तर हजाराच्या वर पेशंटला देखील मदत झाली, त्यांचे जीव वाचले. आणि हे वैद्यकीय कक्ष जो आहे त्या माध्यमातून फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे.